दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे आपण. तर आपण सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा बी देण्याचे राहिलेले आहे. तर माझ्याकडून सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला आज व्हिडिओ टाकायचा होता यूट्यूबला, पण दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळं टाकणं नाही झालं मित्रांनो. काय दवाखान्यामध्ये बी करमत नाही. डॉक्टरला म्हणलं सुट्टी द्या, पण ते अजून दोन दिवस काही सुट्टी देणार नाही आहे. बोर होतं दवाखान्यामध्ये. एक छोटासा आपला ॲक्सिडेंट झाला होता, पायाला थोडं लागलं होतं. साई हॉस्पिटलमध्ये, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर साई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे मित्रांनो. हे अशा पद्धतीनं आपले चालू आहे, स्टेटमेंट चालू आहे इथं. तर बहुतेक उद्या सुट्टी देतील डॉक्टर, नंतर आपलं शेतात कामं चालतील. रविवारी संध्याकाळी छोटासा ॲक्सिडेंट झाला होता घरी येताना, थोडं डोक्याला लागलं होतं, आतून डोक्याला सूज आली. तर आता बरं आहे. आज सुट्टी मागितली होती डॉक्टरला, पण ते उद्या देऊ म्हणले. आज रातभर तर दवाखान्यामध्येच आहे. सक्रात आपले राहिली काही कोणा असं वाटलं यावेळेस. काय अवघड कार्यक्रम आहे. आपण शेतकरी माणूस, चांगला धडधाकाट, आणि थोडं डांबरी रस्त्यावर पडल्यामुळं काय झालंय, डोक्याला कुठंच काही मार नाही, पण आतून त्यांचं म्हणणं आहे डोक्याला आतून सूज आल्यामुळं हे असं झालंय.
काय करता? काही झालं नाही, छोटासा ऍक्सिडेंट झालता, गाडी स्लिप झालती, त्यांना थोडं डोक्याला सूज आली होती आतमधून. बघितलं ना बाबा कृष्णा. किरण लवगाला स्लिप झालती किरण लवगाला. काय झालं तर एक जण शेतामध्ये गेलो होतो ते बाबळ्याच्या, त्यांनी ते टरबूज लावले होते, ते बघण्यासाठी गेलतो, खरबूज आणि टरबूज. साडेसहा वाजता घरी येताना त्या पेट्रोल पंपाच्या अलीकडे बघ ऊसाचं टायर आणि ते होते, तिथं स्लिप झाले. दोन तीन दिवसापासून इथंच आहे संभाजीनगरला. आज सुट्टी मागितली होती पण डॉक्टर काही देईना, आता उद्याच्याला देऊ म्हणले सकाळी. सार्थक तू तर आता गेलता ना रे. चला मित्रांनो, परत आपल्याला उद्या सुट्टी मिळाल्यानंतर आपले परत शेताची कामं, ते शेताची रुटीन चालू होऊन जाईल. कारण इथं बी काही दवाखान्यात करमाना, सगळं शेतात दिसू राहिलं आपल्याला. इथं असं झालंय ते जेलमध्ये टाकल्यासारखं, एकाच जागेवर बसून बसून कंटाळा आलाय, झोपू झोपू अंग दुखू राहिलं, झोपून झोपून. हाय हो.
हा.
ही स्पेशल रूम आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काय आहे, इथं पेशंट कोणी आहे असं दिसत नाही आपले स्पेशल रूम घेतल्यामुळं, कारण बाकीचे पेशंटमध्ये लईच चिवचिव असती, कलमा असतो, त्याच्यासाठी स्पेशल रूम घेतलेली साई हॉस्पिटलमध्ये संभाजीनगरला. चला ठीक आहे मित्रांनो, उद्या परत सुट्टी झाल्यानंतर आपण शेतात जाऊन व्हिडिओ टाकूच. ठीक आहे. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. लाईट गेली इथं पण लाईट जाते, मला वाटलं खेड्यातच जाते काय, सिटीत पण लाईट जाते, अवघड आहे. हो ना, शेतकऱ्याला लाईटीचा तर एवढा त्रास आहे का विचारू नका. रात्री शेतात लाईट, घरी पण जेवता जेवता लाईट जाते, इथं सिटीत पण तो तमाशा दिसतोय. चला ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.